राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण रोज आदले महत्त्वाचं सांगायचे तुम्हाला, वाईट बघतोय रोज, लफडी अमकं तमकं काय असेल ती, पण चांगलं आहे हे सुद्धा समाजाला दाखवण्याचा प्रयत्न केला पाहिजे आणि चांगलं बघायचं आहे आपल्याला आज, आणि समाजातून ह्या लोकांचा आदर्श घ्यायचा आहे. जी घटना सांगणार आहे ती फार भयानक आणि वेदनादायक अशा प्रकारची आहे आणि त्यातून आपण बोध घ्यावा. आणि जेवढे आपल्या महाराष्ट्रात आता आपण पंचवीस तीस लाख लोकांच्यापर्यंत पोचतो महिन्याकाठी, काही सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, राजकीय क्षेत्राशी संबंधित लोक आहेत, ग्राउंड लेवलची म्हणजे कुठं गावाकडची, त्यांना विशेष त्यांनी ह्यो भाग बघायचा मी सांगतो तुम्हाला. आणि कसं आहे, समाजात चांगलं जेवढं टिकन ह्या कलियुगात तेवढंच चांगलं. एका अत्यंत गुणी आणि देव माणसाबाबत आपण आज बोलणार आहे. हा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला पश्चिम महाराष्ट्र, सातारा, सांगली त्या ठिकाणी गानवड नावाचं गाव आहे, त्या ठिकाणचा एक देव माणूस, त्याची घटना आपल्याला बघायची. देवाप्पा चव्हाण यांच्या पोटी तीन मुलं जन्मली. सगळ्यात थोरले बापूराव. आता हे जे बापूराव आहेत ना, ही लहानपणापासूनच त्यांना तुम्हाला सांगतो की दुसऱ्याला सहकार्य करायचे म्हणजे कसं असतं, काय काय जी व्यक्ती जन्मत्यात ह्याच्यात कुठंतरी दैवी अंश असतो. तुम्हाला सांगतो की ह्या याच्यामुळे त्यांचं ते वागणं आहे ना, त्यांना संपत्ती प्रॉपर्टी ह्याचा अजिबात लोभ नसतो. आणि देवाच्या दयेने हे देवाप्पा चव्हाण आहेत यांची बऱ्यापैकी प्रॉपर्टी आहे, म्हणजे धन संपदा पांडुरंगाने दिलेली आहे. मग ह्या आपल्या असलेल्या जवळच्या चार पैशाचा उपयोग हा कुठंतरी समाजहितासाठी करायचा, समाजसेवा करायची, सोशल वर्क करायचं, अशा भावनेची सुद्धा मंडळी आज महाराष्ट्रामध्ये आहेत. त्यापैकी एक हे बापूराव. राजकारणात प्रवेश केला आणि घरी परिस्थिती चांगली असून उपयोग नाही, त्यांचं कुटुंबसुद्धा एकत्र कुटुंब आहे, म्हणजे एकत्रित कुटुंब आहे, भाऊ असतील, पुतणे असतील, आणि त्यांची ती इच्छा होती की बाबा आपण समाजाचं अजून भलं करण्यासाठी आपण राजकारणात उतरून बघू बाबा. आता ते राहिले ग्रामपंचायतला उभे, तेवढा गुणी माणूस जर राजकारणात असेल तर गावाने त्याचं स्वागत केलं, असा विषय असतो. कारण त्या माणसात काहीतरी गुण क्वालिटी असल्याशिवाय लोक जवळ करीत नाहीत. पण हे पहिल्याच टर्मला दोन हजार तेराला निवडून आले बुवा. बरं, बाकीच्या इतर सदस्यांचा पण त्यांना सपोर्ट होता, झाले उपसरपंच. उपसरपंच झाल्यावर आता शेतीत किंवा त्यांचा पोल्ट्री व्यवसाय होता, शेती होती, सराफाच दुकान होतं, ह्याच्याकडं दुर्लक्ष व्हायला लागलं. का सोशल वर्कचा नाद म्हणजे चांगली समाजसेवा, मग याच्याकडे व्हायला लागलं दुर्लक्ष. मग घरच्यांनी सपोर्ट केला. ह्याच्यामध्ये त्यांचा पुतण्या आशुतोष संपतराव पवार सॉरी चव्हाण यांनी सुद्धा म्हणजे सगळ्या घरातल्या कुटुंबियांनी त्यांना हे केलं, कारण मुलं शिकत होती. म्हणले तुमच्या म्हणजे आधाराने की तुम्ही ज्या क्षेत्रात आहात तिथं काम करा, पाठीमागं काय कमी क पडून देत नाही आम्ही. म्हणजे जे उद्योग व्यवसाय आहे की ज्याच्या बाबा आता पोरांचे शिक्षण आहेत, मुलींचं शिक्षण आहे, मग ह्याला असं चार पैशाशिवाय तर चलत नाही, काय ॲडमिशन झालं हे झालं, आम्ही तुम्हाला चांगल्या प्रकारे सक असा घरच्यांचा सपोर्ट मिळाल्यानंतर त्यांना आणखी दोन हत्तीचं बळ आलं. आता तुम्हाला सांगतो, एखाद्या सरपंचांनी पाच जे सूत्र आहेत त्याच्यावर काम केलं पाहिजे असं माझं मत आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गावात काम करलं, गाव लेवलला काम करत असताना पाच सूत्रावर आणि परफेक्ट ह्या माणसाने त्याच्यावर काम केलं आणि यांच्यापासून धडा बाकीच्यांनी घ्यायची गरज आहे की हे पाच तुम्हाला सूत्र सांगतो ते कशा कशा प्रकारे काम करत होते. हे बापूराव चव्हाण आहेत, ह्यांनी काय केलं की बाबा आपण ग्रामपंचायतमध्ये समाजाचं काहीतरी देणं लागतो ह्या हिशोबातून जी मागासलेली कुटुंब आहेत किंवा जी आर्थिकदृष्ट्या संपन्न नाहीत त्यांना रोज हातावर पोट आहेत, ही किती आहेत काय आहेत, आणि मग त्यांना थोडासा आधार म्हणून घरकुल प्रकरण जे आहे की सरकारी मदत असते ही जेणेकरून त्यांच्यापर्यंत कशी कशी पोचल हीच प्रयत्न केला, मिळायला लागली घरकुलं. आता बाकी ठिकाणी तुम्ही बघता बऱ्याच ठिकाणी काही सरपंच वगैरे ह्या व्यक्ती आहेत ना आतल्या हाताने का ना पाच हजार रुपये घेतात घरकुल मंजूर करायला गोरगरिबाच, आणि ती बिचारी काही बाई कामाला जात असते, नवरा कामाला जात असतो, एखादं शेरडो करडो असतं असं, पण ती लोकं देतात बाबा आपल्याला घरकुल मिळेल घरकुल मिळेल असं असतं, अपेक्षा वाईट. पण यांनी म्हणले मला मला पांडुरंगाने मला भरपूर दिलं आहे, ह्यांनी ती घरकुल टाकायला सुरुवात केली. आणि काय होतं, माउथ पब्लिसिटी हा एक प्रकार असतो तुम्हाला सांग समाजात. माउथ पब्लिसिटीचा अर्थ असा असतो की एखाद्याचं गरिबाला जर दान, मी तुम्हाला दानाबद्दल पण सांगितलं की दान हे योग्यच वाट्यात पडलं पाहिजे, योग्यच हातात पडलं पाहिजे, नाही तर त्याचं पाप लागल्याशिवाय राहत नाही. योग्य ठिकाणी दान दिलं ना आणि गरिबाला ते घरकुल मिळाल्यावर दहा ठिकाणी त्यांनी सांगायला सुरुवात केली की बापूराव चव्हाण आहेत ना, उपसरपंच आहेत ना, त्यांनी आमचं काम केलं, त्यांचं काम एक नंबर. ह्याला म्हणजे माउथ पब्लिसिटी म्हणजे समाजात अशा प्रकारे माणूस लोकप्रिय होतो, तेवढे करून थांबले नाहीत. दुसरी गोष्ट, वाड्या वस्त्या असतात तिथून मुलींना यावं लागतं. आता आजकालचं जग कसं आहे तुम्ही तर बघितलंय, मग त्या गरीब कुटुंबाच्या मुलं मुलींना सायकली जे दिले जातात त्याचंसुद्धा त्यांनीही केलं आहे, म्हणजे सायकलचं वाटप केलेलं आहे. असे प्रकारचं काम आता सप्ताह भरतो गावात, सप्ताह बसला ना की अन्नदानाची मग अन्नदान श्रेष्ठ दान आहे यांच्या. आता लोक मग गणेश मंडळ असते, वर्गाण्या पावत्या, समाजात राहायचं म्हणजे एवढं सोपं नाही, तिथं खर्चही करावा लागतो, वेळही द्यावा लागतो. पण त्यांना त्या कामात एक विशेष प्रकारचं समाधान लागायचं हे काम करताना असं. दुसरी गोष्ट ही असं ते लोकप्रिय झाले, पाच वर्षातच भरपूर कामं केली आणि सुखादुःखात सहभागी हा सगळ्यात एक असं उपसरपंचाचा सरपंचाचा मेन फॅक्टर आहे तुम्हाला सांगतो. समाजात जगत असताना ही बुवा आपलेच कुटुंबातील लोक आहेत गावातली, कोणाच्या भांडण तांटा असन, शेतीचं वाद असत्यान, बांधाचं वाद असत्यान, ही भांडणं शक्यतो पोलीस स्टेशन किंवा इतर वाढू न देणं हे सुद्धा सर उपसरपंचाचं काम आहे. त्यांनी त्याच्यात पण लक्ष घातलं की ह्याच्यात काय बोललं नाही, तू वकील देणार, ह्यो वकील देणार, भांडणं होणार, सगळीकडे पैसे चारणार, असले उद्योग करायचं नाहीत. तू दोन पावलं मागं सर, तू दोन पावलं मागं सर, आणि अशा प्रकारे तंटा मिटवायचं सुद्धा काम हे बापूराव चव्हाण यांनी केलं. अजून तुम्हाला सांगतो सरपंचांनी कसं वागलं पाहिजे, सुखादुःखात सहभागी. याचा अर्थ असा होतो की कुणाचं शुभ कार्यक्रम असतात, मग वास्तुशांती असेल, तुमचं लग्न असेल, अशा कार्यक्रमाला उपस्थिती राहिली पाहिजे. चार शब्द त्या कुटुंबाबद्दल बोललं पाहिजे, चांगलं वागण्याचा संदेश दिला पाहिजे, उपस्थिती दाखवणं, वेळ काढून तिथपर्यंत जाणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. ही सुद्धा ही व्यक्ती एक नंबर करायची. दुसरी गोष्ट, आता जीव जन्माला घातलाय म्हणजे तो मारणारच. मग गावात गरीब असू, मीडियम असू, श्रीमंत असू, पैशानुसार हे न करता सर्व धर्म समभाव ह्या वा ह्या योगाने जर कोणाची मयत आहे त्यांना कळलं ना तर ते घरची माणसं काय करत नाही आता, म्हणजे सगळं काही विशेष तिथं उपस्थित राहून ते अग्निदेपर्यंत ती व्यवस्था हँडल करण्यावर काही ठिकाणी लईच गरीब परिस्थितीला माणूस आहे न ते लाकडा बिकडाचा काय विषय असेल ते काय समाजात तिथं ज्याचा व्यक्ती गेला त्याला बोलता येत नाही किंवा त्याचे नातेवाईक नाहीत, बावकी नाही, मग तिथं स्वखर्चाने का व्हायना हे ह्याला म्हणायचं गुप्तदान. आणि ह्याच्यासारखं पुण्य नाही. असा पुण्यशील माणूस, सत्वशील माणूस, आणि सगळे व्यवस्थित चाललं होतं. आता दोन हजार तेराला ते उपसरपंच होते, टर्म पाच वर्षांनी संपते तुम्हाला माहिती, ती टर्म संपली, मग ते परत उभे राहिले. आता त्यांनी जर चुकीची किंवा वाईट कामं केली असेल तर माणूस लोक दुसऱ्या माणसाला निवडून देतात का परत? नाही देणार. ते परत एकदा उपसरपंच गावाने त्यांना बनवलं, परत निवडून दिलं. हां, म्हणजे मला काय म्हणायचे की तुम्ही समाजाला जर प्रेम दिलं तर प्रेम भरून मिळतं. ब म्हणजे म्हणजे आपण कसं सांगा, एखाद्या ठिकाणी बाबा एखादी दरी आहे तिथं जर मोठ्याने वराडलं तर परत तिथून येतो का नाही, सेम तशी पद्धत असते. पण ह्या बापूराव चव्हाण यांनी जे काम केलं त्याची पावती लोकांनी आपल्या मतदानरूपी दानाने दिली आणि हा माणूस दुसऱ्याला उपसरपंच झाला परत. हा, आणि कसं असतं ही सरपंच उपसरपंच ही जी पदं आहेत ही माणसं राजकीय दृष्ट्या पण शार्प लागतातच लागतातच गरज आहे त्याची. कारण म्हणजे रस्ते असतील, सांडपाण्याचा विषय असेल, हे लय प्रश्न असतात तुम्हाला सांगतो, अतिक्रमणाचा विषय असतो. मग वरचा जो नेता असतो आमदार लेवलचा किंवा जो आमदार आहे तिथला स्थानिक, कुठल्या तरी एका पक्षाच्या अंडर काम करावं लागतं, लक्षात घ्या, अशी सिस्टीम आहे. आणि मग आपल्या गावासाठी काहीतरी निधी उपलब्ध करून द्यायचा तर ती मागणी लोकांच्या वतीने वरच्या आमदारला करावं लागते. त्यांनी सुद्धा कुठं कसूर नाही ठेवली, निधी बी आणलं, सिमेंट रस्ते झाले, पथदिव्यांचा प्रश्न असन, ह्या बारीक सारीक गोष्टीवर. आणि डीपी जळाली कोणाला तरी यांना फोन. हा, आणि ह्या लोकांना सामाजिक क्षेत्रात वावरत असताना एक प्रकारे वाहून घ्यावं लागतं, अशा प्रकारचा गुन्हे माणूस. आणि त्यांच्या हातून त्यांच्या हातून अनेक समाजाची सेवा घडली, पण त्यांचं जिथपर्यंत आज म्हणतो ना कपाळा माणूस सटवी का कोणतरी असं भविष्य लिहून पाठवते, तसं खरं आहे.
की आजच्या जगात चांगलं लय दिवस टिकत नाही, लक्षात घ्या. का वर काय कमी काय देवा करते माणसं वर बोलावतो अशातला काही प्रकार असेल, पण चांगल्याला आयुष्य कमी ही पहिल्यापासून चालत आलेलं आहे. त्यांचा स्वभाव मनमिळाऊ, शांत आणि संयमी स्वभावाचे होते. पण पाठीमागं त्यांच्या कोणी तुम्हाला सांगतो, आई वडील आहे, पत्नी आहे, दोन मुले, दोन भाऊ. आता एवढं सगळं असताना दोन हजार अठरा सालात त्यांची टर्म दुसरी संपली, म्हणजे दहा वर्ष जवळपास सरपंच उपसरपंचपदी ते होते. आता या तारीख उजाडली या पाच बारा दोन हजार चोवीस, म्हणजे साधारण माझ्या हिशोबाने एक तीन महिन्याचा पूर्वीचा विषय हा. ते आपले गानवडवरून स्वतःच्या बुलेट गाडीवर पोल्ट्रीकडे राऊंड मारायला, चक्कर मारावं लागते. पोल्ट्रीकडे कामगार असतो, गडी असतो, कोण असतो ठेवलेला, किंवा गडी जर नाही टिकला तर स्वतः बी आतबावं लागतं, असं आहे ती पोल्ट्री व्यवसायाचं असं आहे. तुम्हाला सांगतो, तास दोन तास पाणी नसलं तरी पक्षी मरून जातात. ते चक्कर मारायला पोल्ट्रीकडे निघाले होते. गार्डी ते नेवरी रोडवर त्यांची पोल्ट्री, तिथून गानवडपासून पुढं त्या रोडवर जात असताना तीन साडेतीनच्या आसपास अज्ञात व्यक्तींनी त्यांच्यावर हल्ला केला आणि गळा चिरून हत्या केली. किती भयंकर घडले बघा. आपण देव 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 म्हणतो, एखाद्या चांगल्या माणसाच्या बाबतीत जर असं घडत असन तर विश्वास ठेवायचा कोणा, काय नीती असन म्हणजे प्रारब्ध असन कोणाचं काय. त्याच्यामुळं ह्या घटनेने संपूर्ण गाव हळहळला. त्यांच्या प्रत्यक्ष मला आता आपले सबस्क्रायबर टोटल महाराष्ट्रात पांगलेले आहेत. त्यांचा लोकांना इतके तळताले त्यांच्या जाण्याने, आकस्मिक मृत्यूने, की भीतीचं वातावरण तयार झालं त्या ठिकाणी. संपूर्ण दुकाने बंद झाले, लोकांनी बंद ठेवलं ते गाव. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे हे सगळं एकदम अकल्पित होतं, अचानक झालं होतं. आणि लोकांचा तिथालच्या आपल्या सबस्क्रायबर मला एक जणांनी फोनवर असं सांगितलं की ह्यांच्या एपिसोड तुम्ही बनवच, कारण सरपंचांनी कसं वागलं पाहिजे शेवटपर्यंत स्वतः तर शेवट ह्याच्या स्वतः समाजासाठी वाहून घेतलेला माणूस. दुसरी गोष्ट, ह्यांचे किस्से फार प्रसिद्ध आहेत. त्यांनी ते काय करायचे की सरपंच किंवा लोकांना काय अडचण आली तर कुठेतरी ग्रामपंचायत किंवा स्वतःच्या घरी किंवा गावात चौकात बऱ्याच वेळा थांबलं पाहिजे त्यांनी. का माहिती आहे का, लोकांना ती व्यक्ती सहज उपलब्ध होते. कोणाची काय अडचण असेल ना, काय आहे बुवा बरं काय होण्यासारखा विषय असला ना की ह्याचा असा असा अडलं आहे बुवा काम, की लगेच फोन. कारण त्या व्यक्तींच्याकडे सेतूचे नंबर असतात. सेतू म्हणजे तालुक्याच्या ठिकाणी जे कोणाची कागदपत्र अडकलेली असतात, कोणाचं काय सात बारा उतार, कोणाचं काय बाबासाहेबाच्या येणार बघा चार दिवस मग फोन करा, लय अडचणी असतात समाजात. अशासाठी ही व्यक्ती उपलब्ध पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं. दुसरी गोष्ट, त्यांची एक टेक्निक लय भारी होती. सकाळ संध्याकाळ पंचायत कार्यालयाच्या पुढं चौकात समजा दुकान असन, टपरी असन, ते कायम थांबलेले असायचे तिथं. त्या त्या गावातून मला तसं सांगितलं, थांबलेले असले ना गप्पा मारीत म्हणा काय म्हणा कोणाचं काय कोणाचं काय, समाजात एखादी बाई यायची आणि गरीब कुटुंबातली, कडला पोरग, ती त्यांच्यापासून साधारण पन्नास साठ फुटावून ती उभी राहायची एकटी. याचं कारण तुम्हाला सांगतो, ती कुणाला कळत नाही ती बायका उभी राहिली या, पण हे जे बापूराव चव्हाण आहेत ना यांना ते क्लिक व्हायचे, बायका उभी राहिली ती का, तर ती इतक्या गरीब कुटुंबातली असायची त्यांच्या कार्यकाळात तुम्हाला सांगतो. आणि हे बऱ्याच दिवसापासून ते करतो, पण कधी त्याचा इश्यू नाही केला की ती बाई उभी राहिली असेल ना तर शे गपचीप जाणार, आलो दोन मिनिटात दोनशे रुपये काढणार, तिला देणार. आणि विषय काय असायचा तुम्हाला सांगतो, ज्याच्याकडं त्या बाईचं पोरगं बिरगं तापलेलं असायचं, थंडताप, आणि लेकराला ताप आल्यावर डॉक्टर गेल्याशिवाय पर्याय नाही, उधार कोण सुई पाणी देत नाही तर सुई कशी देतात, सुई म्हणजे इंजेक्शन गोळ्या ही ती, तिला दोनशे द्यायचं आणि तिला सांगायचं ताई देऊ नको, म्हणजे परत पैसे देऊ नको, त्याला आधी दवाखान्यात नाही. तू मला सांगतो, आणि हे मी दान करतो हे त्यांनी कधी वाच्यता नाही केली, समाजाला दिसायचं ते, असा विषय असतो. इतका गुणवान माणूस. आणि ती मग जायची पोरला इंजेक्शन द्यायची, तिचं पोरगं ओके व्हायचं, असा विषय. अशा अनेक लोकांना मदत केली. मग असा व्यक्ती जर अचानक गावात हत्या होत असेल तर सगळ्यांना दुःखाचा विषय होतो ना, सगळ्यांनाच होतो सगळ्या गावाच्या दृष्टीने. त्याच्यामुळं त्यांचा जो अंत्यविधी त्यालासुद्धा प्रचंड अशा प्रकारची गर्दी होती. माणूस म्हणतो बुवा मरावे परी कीर्तिरूपी उरावे, आणि अशा प्रकारे हा माणूस समाजाला एक चटका देऊन गेला की बाबा ह्या माणसाची गरज समाजाला अजूनही होती. सगळ्यात महत्त्वाचं, ही हत्या घडल्यानंतर तातडीने त्या ठिकाणी उपविभागा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील आणि पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे हा प्रकारे विटा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत तातडीने कारवाई करत संपूर्ण घटना कशी घडली, काय घडली, पोलीस यंत्रणा कामाला लागली. आणि सदरक्षण आहे खलनगर निग्रहण आहे या तत्वानुसार पोलिसांनी इतके जलसूत्र हलवली, काही संशयित ताब्यात घेतल्यात. तुम्हाला सांगतो, ह्याचा पूर्ण परिपूर्ण ही घटना घडली, याच्यावर राजकीय काय कारण होतं का, सामाजिक कारण होतं का, काय पैशाचं देवाणघेवाण, काय जे काय कारण असन, काय हत्या होती याच्याबद्दल अजून तपास चालू आहे, लवकर त्याचा उलगडा होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या गुन्हे माणसाची हत्या कशामुळे झाली हे सुद्धा भविष्यात आपण सगळा कोस कोर्ट केस कोर्टात फाईल झाल्यानंतर त्याबद्दल आपण एखादा एपिसोड अजून बनवू पाहिजे तर. पण अशा प्रकारे समाजात काम करताना ह्या माणसाचा इथं उपसरपंचाने आदर्श घेण्यासारखा आहे की काम समाजाच्या दृष्टीने कसं वाहून घेतलं जातं आणि काम कसं केलं जातं. अशा प्रकारची व्यक्ती आपल्यातून निघून गेली, त्याबद्दल त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. सगळ्यात महत्त्वाचं त्यांची जी कुटुंबीय असतील तर भाऊ आसन किंवा पुतण्या आसन, आशुतोष संपतराव चव्हाण, हे लोकांनी तो जो वारसा आहे तो पुढं चालवला पाहिजे असं मला वाटतं. कसा की ह्या वारशातून समाजाचं आपण काही देणं लागतो. तुमच्या कौटुंबिक वारसा आहे ना, चालवा ना पुढं. या माणसांनी राजकारणात प्रवेश केला पाहिजे आणि राजकारणात शिरून लोकांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न आणि आपल्या वडिलांचे चुलत्यांचे जे आपले संबंध आहे समाजाशी ते कंटिन्यू ठेवले पाहिजे आणि समाजाने सुद्धा त्यांना भरभरून दिलं पाहिजे असं माझं मत आहे. आणि हीच खरी भावपूर्ण श्रद्धांजली त्यांना ठरेल असं मला वाटतं. आज तुमच्याकडून एक अपेक्षा आहे की बाबा ह्या व्यक्तीबाबत कमीत कमी एक वा ओळ तुम्ही लिहावं, बाप्पाराव चव्हाण यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ह्या माणसा माणसांची अशा माणसाची इतरांनी काही दखल घ्यावी आणि गोरगरिबासाठी जठावं, एवढा एक संदेश मला या व्हिडिओच्या मार्फत द्यायचा आहे. रामकृष्ण हरी माऊली.